तर आता पुढचा प्रश्न घेतो की याचा एक समारोप करताना आपण ही जी सगळी चर्चा केली त्यानंतर तुम्ही लोकांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं? तुमचं काही पर्टिक्युलर आपण म्हणूया की आपण काही संदेश म्हणूया, मेसेज म्हणूया. बऱ्यापैकी तुम्ही गाईड केलं आतापर्यंत, बऱ्यापैकी तुम्ही माहिती दिली, पण जर का ह्याचं एक आपल्याला समराईज करायचंय किंवा कन्क्लूड करायचंय तर काय तुम्हाला सांगावं असं वाटतं जे ऐकतायत किंवा जे ऐकतील हा पर्टिक्युलर सेशन आपला, तर त्या ज्याने ते मोटिवेट होतील किंवा ज्यांना ज्यांचे म्हणजे जे ऐकून त्यांना हे करावं असं वाटेल की अजून माहिती मिळवावीशी वाटेल किंवा त्यांना स्वतः जाऊन Platelet Donation करायचंय तर ते पुढे काय करायचं आणि काय नाही त्याच्याबद्दल अजून माहिती घ्यायचा प्रयत्न करतील.
येस, मी संदेश वगैरे नाही, पण एक अपील नक्की करेन की म्हणजे आता कसं झालंय की हल्ली आपण एवढे बिझी असतो की प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त असतो. तर माझं एकच फक्त रिक्वेस्ट आहे की आपण ह्या गोष्टींसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. म्हणजे आपण एस्पेशली यंग जनरेशनने थोडंसं पुढे यायला पाहिजे. आणि मी मगाशी तुम्हाला जसं पहिल्यांदाच म्हटलं की मी डॉक्टर नाहीये किंवा मी टेक्निकली तेवढा साऊंड नाहीये की याच्यावर काही फार मी एक्सपर्टाईज माझं हे करेन, पण ज्या वेळेला कधी कोणी ठरवेल तेव्हा त्यांनी त्यांचे डॉक्टर असतील, एक्सपर्ट्स असतील, त्यांच्याशी बोलून हे करणं फार गरजेचं आहे. आणि मी फक्त काय केलं की मला जे काही माहिती होती, मला जे काही माझे अनुभव होते किंवा माझे जे काही मी म्हणेन की नॉलेज मी इथे सोप्या शब्दात शेअर करण्याचा फक्त प्रयत्न केला. पण ह्याचे फायदे असतील, तोटे तोटे तर काही नाहीच आहेत, पण जे काही फायदे असतील किंवा जे काही गरज आहे ना ती कोणाकडनं तरी समजून घेऊन लगेच सुरुवात करा एवढं मी फक्त अपील करेन की वेळ आपण घालवूया नको. आपल्याकडे तर म्हणजे शहरी भागात तर येस लगेचच आपल्याला करताही येऊ शकते. आता रुरल पार्टमध्ये की जिथे आता या फॅसिलिटीज नाही आहेत किंवा करता येणं शक्य नाही आहे, तिथेही मी असं अपील करेन की, आणि त्यांची इच्छाशक्ती खूप जाणगी असते रुरल भागांमध्ये सुद्धा, की काहीतरी करण्याची फार एक इच्छा असते. तर कधी तुम्हाला काही अशा ठिकाणी जिथे अशी सोय आहे करण्याची तिथे जर जाऊन करता आलं तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आणि हे एकदा करून नाही, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं रिपिटेटिव्ह डोनेशन हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे एकदा केलं आणि काम झालं असं होणार नाही, तर हे आपल्याला कन्सिस्टंटली करावं लागेल. रिपिटेटिव्ह डोनेशन हे खूप जास्त महत्वाचं आहे.
जे कोणी करतायत किंवा ज्या कोणी करायची करायची इच्छा आहे, तर त्या लोकांनी त्यांच्या ओळखीत असेल किंवा कुठे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा म्हणजे अवेअरनेस वाढवणं गरजेचं आहे. त्या लोकांना एज्युकेट करणं गरजेचं आहे, जेणे जेणेकरून जास्तीत जास्त डोनर्स आपल्याला तयार करता येतील. कारण प्रत्येक एका डोनरमुळे ना आपण एकापेक्षा जास्त लोकांना काहीतरी किंवा पेशंटना म्हणू आपण की काहीतरी नवीन होप्स देत असतो किंवा त्यांच्या रिकव्हरीमध्ये आपण थोडंफार कॉन्ट्रीब्युट करू शकतो. आणि ज्याची तुलना आहे ना, त्या समाधान जे आपल्याला मिळतं ना, त्याची कुठल्याही गोष्टीबरोबर तुलना होऊ शकणार नाही. तर त्याच्यामुळे बस एवढंच मी एक छोटंसं अपील करेन.
म्हणजे आपल्याला एका प्रकारचे वॉरियर्स तयार करायचे आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, येस. हा, वॉरियर्स म्हणजे कसं आहे माहिती आहे की जसे सैनिक समजा आपले सीमेवरती लढतायत किंवा पोलीस असतील आपल्या इकडचे, की जे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांचा जीव वाचवण्याचा, आपल्या देशाला हे करण्याचं सगळं आपलं काम करत असतात. म्हणजे इथे आपल्या बाबतीत तर ते नाहीये, म्हणजे आपल्याला काही साईड इफेक्ट्स नाही, त्रास नाही, आपल्याला फक्त जाऊन ते डोनेशन करायचं असतं. म्हणजे हे तरी सुद्धा मी म्हणेन की येस, वॉरियर्स किंवा आपल्याकडचे डॉक्टर्स असतील ते हे जीव वाचवण्याचं काम करत असतात.
बरोबर.
म्हणजे हे सगळे वॉरियर्सच आहेत. मग तसं आपल्याला काहीतरी त्या अशा कामामध्ये आपल्याला कॉन्ट्रीब्युट करायची आपल्याला संधी मिळते ना, तर ती संधी फक्त निस्वार्थीपणे करायची आणि संधी मिळते आपल्याला, तर ती संधी सोडू नये आपण, असं आपल्याला मला फक्त वाटतं.
खूपच छान. म्हणजे तुम्ही जी माहिती आज दिली तर त्यामुळे मला वाटतं बऱ्याच काही गोष्टी नव्याने कळल्या. तुमच्याशी मी पहिले पण इंटरॅक्ट केलेलं आहे, आपण बऱ्याचदा बोललो पण, म्हणजे ह्या विषयावर आपण बऱ्याच डिटेलमध्ये पण बोललोय, पण मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी रिफ्रेश झाल्या, काही गोष्टी परत समजल्या आणि बऱ्याच डिटेलमध्ये समजल्या. तुम्हाला जे काही आता तुम्ही जे करताय यापुढे असंच सुरू ठेवता यावं यासाठी तुम्हाला उत्तम प्रकृती लाभो या शुभेच्छा आणि तुमचे खूप खूप आभार.
Thank you,
म्हणजे जेवढ्या डिटेलमध्ये आणि तुम्ही स्वतःचे अनुभव शेअर केले, स्वतःचा एक्सपिरियन्स तुम्ही लोकांबद्दल लोकांशी शेअर केलं आणि लोकांना मोटिवेट करण्याच्या उद्देशाने लोकां म्हणजे जास्तीत जास्त लोकांना मदत व्हावी, गरजूंना मदत व्हावी त्या उद्देशाने तुम्ही आज जे काही तुमचं तुम्ही वेळ दिला आणि तुमचा अनुभव शेअर केला.
thank you.